नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण जी ह्या अक्षराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. ज्या व्यक्तींच्या नावाची सुरुवात ही जी ह्या इंग्लिश अल्फाबेटपासून सुरू होते ती माणसं कायम दुसऱ्यांना मदत करण्यासाठी तत्पर असतात. कोणतीही परिस्थिती येऊ दे, तडजोड करून जुळवाजुळवी करून ही लोकं नेहमी दुसऱ्यांना मदतच करताना तुम्हाला दिसतील. ही माणसं मनाने फारच साफ असतात. ह्यांच्या मनात कोणत्याच गोष्टी लपवून राहू शकत नाही. गोल गोल बोलणे, गोल गोल बोलून टोमणे मारणे ह्या काही गोष्टी त्यांना जमत नाही. एखाद्या गोष्टींमध्ये आपल्या मनातील गोष्टी घालून वाढवून चढवून सांगणे ह्या काही गोष्टी त्यांना पटत नाही. दुसऱ्यांना नावं ठेवणं त्यांना आवडत नाही. आपल्या चुकांमधून, अनुभवातून ही माणसं शिकत जातात. तर्क वितर्क लावणे, योग्य पद्धतीने पुढे जाणे हे त्यांना जास्त आवडतं. आपल्याला जीवनामध्ये काय हवं आहे, काय नको हे त्यांना योग्य पद्धतीने माहिती असते. संयम ठेवणे, समजूतदारपणे दाखवणे हे त्यांना फारच चांगलं जमतं. परंतु असे करूनही ह्यांना मित्र परिवार जास्त सांभाळून घेत नाही, कारण की सगळ्यांना मदत करणे हे कुठे ना कुठं तरी अंगलट येतं. काही कारण नसताना आपण सहजतेने मदत करायला जातो आणि ती गोष्ट ह्यांच्या अंगलट येऊ शकते. म्हणून ठराविकच मोजकेच मित्रमैत्रिणी ह्यांचे असतात. अशा पद्धतीने आपण जी ह्या अक्षराची माहिती जाणून घेतलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.